करता देवगणेशा ओरेश्वर साऱ्याचा उद्धार करता तू देव गणेश त्याच्याच हाती साऱ्यांची भाग्य आणि तू लवकर घरी माझ्या आणि सायाना सुखी ठेव भिंत माझ्या पडी आशा तू कधी येतो त्याची मी वाट पाहतोय माझ्या स्वप्नामध्ये येतोय बाप्पा तरी सुद्धा तीन रात माझ्या स्वप्नामध्ये असतो मला सुख समृद्धी दिलीस त्या माझ्या राजीच्या बा

माझ्या हृदयात बसा बघा काय म्हणतोय ती दरात सदैव बाप्पा तुझी कुर्ती दिसा पाहता माझ्या हृदयात बसा आई स्थिती समृद्धी आहे माझ्या पण सदैव मुखात माझ्या I just like

तू कधी माझ्या घरी येतोय मी अतुरता लागलेली आहे काय म्हटलंय बघा माझ्या आई गाई गावी गेले पप्पा माझ्या गावाला प्रमाणे येतो म्हणून आई वडला नेहमी दादाने घर बांधलंय गाडी बांधले मोठी पाणी बांधले पण गावाला तर राहायला कोण नाही पण माझ्या आईने मी पाठवली अगोदर एवढं मोठं घर बांधलंय पण तू कधी येतोय त्याची वाट बघतोय म्हणून विषय कसा आणताय बघा वाट पाहतो तू तुझी क्षण क्षणा कवी आले असतील कवी दिी मुजा जरा सुद्धा एक भोळी बघा मानाचा मुजरा त्यांचे सगळ्यात जोड टीम असतील त्यांना सुद्धा ही आमचं साहित्य असेल परिस्थिती त्यांचे असेल तर सुद्धा मुजरा बघा विषय कसा आहे शब्द कसे असेल वाट पाहतो गणा तुझी क्षणो क्षणात सदमुनी घर बांधले अरे नारी तोरण चंदना तो दयावे, योगी चंदना

we

स्त्म <laughs> भक्तो दकारोडीने बसोपी देवादा करो देवाला संभलले देवा रोग सितीचा सखे श्री सितीचा पती सुपी करू आरती श्री सितीचा पती सुपी